बहुल आदिवासी बहुल जिल्हा म्हणून गोंदिया जिल्ह्याची ओळख आहे आदिवासी समाजातील विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी शासनाकडून आदिवासी आश्रमशाळा चालविल्या जातात यात आश्रमशाळांमधून आता उन्हाळ्याच्या सुट्ट्यांचा सदुपयोग करत विद्यार्थ्यांना विविध प्रकारचे प्रशिक्षण देण्यात येत आहे गोंदियाच्या देवरी आदिवासी प्रकल्प अधिकारी कार्यालयाअंतर्गत चालविण्यात येणाऱ्या गोंदिया जिल्ह्यातील अकरा आदिवासी आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांसाठी उन्हाळी शिबिराचे समर कॅम्प आयोजन करण्यात आले आहे या शिबिरामध्ये विद्यार्थी आपल्या उन्हाळ्याच्या सुट्ट्यांचा सदुपयोग करत असून विविध कलागुण या शिबिरातून शिकत आहेत विद्यार्थी विद्यार्थिनी हातात ब्रश घेऊन पेंटिंग करताना दिसत आहेत तर अनेक विद्यार्थी धनुष्यबाणाचे प्रशिक्षण संगीताचे प्रशिक्षण घेताना दिसत आहे इतकेच नव्हे तर मातीपासून मूर्ती किल्ले बनवण्याचे काम बांबूपासून विविध वस्तू गोंडी पेंटिंग मेहंदी बनविणे असे विविध प्रशिक्षण घेत आहेत यामुळे विविध कला शिल शिकल्यानंतर आदिवासी समाजातील विद्यार्थ्यांना भविष्यात स्वतःचा व्यवसाय करता येणार आहे यासाठी या उन्हाळी शिबिरामध्ये विद्यार्थ्यांना शिक्षणासोबतच वेगवेगळे प्रशिक्षण देण्यात येत आहे या उन्हाळी शिबिरामुळे अनेक आदिवासी विद्यार्थ्यांनी आनंद व्यक्त केला असून याचा फायदा होत असल्याचे सांगितले आहे यावेळी आम्ही पासून समर कॅम्प के सुरू केला अठ्ठावीस एप्रिलपासून परीक्षा संपल्या मुलांच्या यावेळी आम्ही थोडे काही असे प्रोफेशनल कोर्सेस घेतलेले होते जसे की रांगोळी मेहंदी क्ले आर्ट आहे बांबूपासून विविध संगीत आहे गोंडी पेंटिंग आहे आणि स्पोर्टचे काही आमचे राज्यस्तरीय मुलांसाठी तयारी करतो आमचा असं त्याच्यामागे उद्देश होता की आदिवासी मुलांनी काही कलागुण शिकावेत आणि त्या कलागुणाच्या माध्यमातून काही त्यांना अर्थार्जन वगैरे मिळायसाठी स्वावलंबून यावं किंवा अशा काही कला शिकाव्यात सुट्ट्यांमध्ये असा यामागचा उद्देश होतो एकशे एकोणतीस मुलं आहेत आणि एकतीस तारखेपर्यंत समर कॅम्प आहे गोंदिया जिल्ह्यातले जे आमच्या अकरा आदिवासी आश्रमशाळा आहेत त्या आश्रमशाळेतले सिलेक्टेड जे मुलं होते जे सुट्ट्यांमध्ये इथे यायला ये होते आणि जे काही आम्ही पहिला टेस्ट घेतला होता त्याच्यामध्ये पास झाले होते अशी मुलं आहेत काल आम्ही मे एक मेट्रो राईड केली त्यांची नागपूरला नागपूरमध्ये या मुलांनी माननीय महामहिम राष्ट्रपती महोदय द्रौपदी मुर्मूजी यांचं रांगोळीदार रेखाचित्र रेखाटलं होतं तसेच आमच्या अपर आयुक्त मॅडम त्या ठिकाणी उपस्थित होत्या आदरणीय मंत्री महोदय आदिवासी विकास सचिव सर आणि आयुक्त मॅडम नाशिक यांनी आम्हाला मुलांचे कलागुण वाढवण्यासाठी काही सेवा उपाययोजना करायला ज्या सूचना दिल्या होत्या त्या अनुषंगानंच हा कॅम्प आयोजित केला होता मी गोंदिया जिल्ह्यातील आदिवासी समुदायाच्या सर्व नागरिकांना आवाहन करेल की आमच्या शासकीय आश्रमशाळांमधल्या नीट जे सीईट जे क्लासेस असतील समर कॅम्प असतील राज्यस्तरीय स्पर्धांसाठी मुलांची तयारी करणे असेल स्वॉ स्कॉलरशिपसाठी मुलांची तयारी करणे असेल या काही गोष्टी होत आहेत तर आपण जास्तीत जास्त संख्येनं आपल्या गोंदिया जिल्ह्यातील ज्या अकरा आदिवासी शासकीय आश्रम शाळे या ठिकाणी आपल्या पाल्यांचे प्रवेश घ्यावेत असे मी यानिमित्तानं सर्व आदिवासी पालकांना आवाहन कर माझे पूर्ण नाव अर्चना सुखलाल घासले मी बोरगाव शाळेतली आहे माझ्या शाळेचे नाव शासकीय माध्यमिक उच्च माध्यमिक कन्या आश्रम शाळा बोरगाव बाजार एक मे दोन हजार पंचवीस ह्या तारखेला सुरू झाली आणि एक तारखेला आम्हाला एक धारा जाडी धारा जाळी शिकायला मिळली आणि दोन तारखेला तीन धारा जाडी शिकायला मिळली आणि आतापर्यंत बहुत काही मिळाला शिकायला गुलदस्ते बॅचेस करंडे कंदील सटकुनी सटकुनी जाडी किचन आणि खूप काही शिकायला मिळला छान वाटला आम्हाला असेच कॅम्प राहिला पाहिजे माय सेल्स स्वाती कैलास मंडळी आय एम लर्निंग इलेव्हन स्टँडर्ड माय स्कूल नेम इज गव्हर्मेंट सेकंडरी अँड हायर सेकेंडरी आश्रम स्कूल पार्क मी, समर है, मी है समर या समर कॅम्पमध्ये एक तारखेला आलेली आहे मी ह्या समर कॅम्पमध्ये मेहंदी ह्या इव्हेंटमध्ये आहे मेहंदी क्लास आम्हाला हिमानी मॅम शिकवतात आणि मेहंदी क्लासमध्ये पहिल्या दिवशी आम्हाला पॉईंट कसे काढायचे होरिजेंटल लाईन व्हर्टिकल लाईन्स कसे काढायचे कॅरीमध्ये शेडिंग कसे का काढायचे हे बेसिक शिकवले त्यानंतर हातावर मेहंदी कसे काढायचे आणि मेहंदीचे टाईप कोणकोणते आहेत मेहंदीचे टाईप आणि आप आम्हाला खूप होमवर्क द्यायचे होमवर्कमुळे आमच्या आमच्या मेहंदीमध्ये खूप फिनिशिंग येते मेहंदीचे टाईप आहेत अरेबिक वेस्टर्न ज्वेलरी असे टाईपचे टाईप पण शिकवले आणि आम्हाला खूप छान शिकवतात आता आम्हाला समोर आता आम्हाला कोण बना बनवायलासुद्धा शिकवले आहेत आणि आता आम्हाला पोर्ट्रेट मेहंदी कशी काढायची ते पण शिकवणार आहेत आणि मला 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 वाटला होता की मला तर एकही हॉलिडेज नाही मिळणार ना आहेत पण इथं आल्यानंतर असा वाटला की मला तर खूप काही शिकायला मिळालं आणि आमचे ओ सर आम आमच्यासाठी एवढं काय केलं मला खूप छान वाटला आणि मी इथं खूप काही शिकली आणि हे शिकून मी काही करू शकते आणि मी ज्या शाळेमध्ये आपल्याला सांगू पण शकते थँक्यू सुंदरलाल मरकाम मी अकरावी सायन्समध्ये आहो माझ्या शाळेचे नावास शासकीय माध्यमिक उच्च माध्यमिक आश्रम शाळा बी जी पा मी तर बोरगाव शाळेमध्ये उन्हाळी कॅम्पमध्ये ॲथलेटिक्स इव्हेंटमध्ये आहो आणि एक मे पासून आमच्या हा कॅम्प सुरू झालेला आहे आणि एक मेला आमच्या बॅटरी टेस्ट झाला आहे त्यानंतर आमच्या स्ट्रेंथ पाहून सरांनी आमचे कचलाम सरांनी आमचे, आमचे इव्हेंट निवडला आणि आम्हाला इव्हेंट निवडून सरांनी आम्हाला स्ट्रेंथ वर्कआउट आणि इंडोरन्स देत आहेत जेणेकरून आमच्या बॉडी फिटनेस राहावा आणि उन्हाळा असल्यामुळे आम्हाला आता ऑक्सिजन आहे म्हणून आम्हाला स्ट्रेंथ वर्कआउट आणि इंडोरन्स देत आहे आणि समोरच्या जून महिन्यामध्ये आम्हाला पल्स मोबिलिटी देणार आहेत आणि समोर कॅम्पमध्ये खूप चांगला वाटला आणि आमचं प्रॅक्टिस खूप छान होते आहे आणि आमचं परफॉर्मन्स खूप चांगलं छानपणेनं वाढलं आहे आणि आम्हाला या कॅम्पमध्ये अजूनही प्रॅक्टिस पाहिजे जेणेकरून आम्हाला नॅशनललांब खेळता आले पाहिजे माझे नाव अमन भागचंद भोयर आहे मी मजितपू माझ्या शाळीचे नाव शासकीय आश्रमशाळा मजितपुर आहे मी एक तारीखपासून समर कॅम्पमध्ये आलेलो आहोत आणि माझे विषय गोंडिया पेंटिंग मला माझ्या सरांनी खूप काही शिकवलं आहे एक तारीखपासून मी गुंडी पेंटिंगमध्ये खूप सारे गुंडी पेंटिंग काढतो सर मला पालेंद्र गावळसर यांनी शिकवलेलं आहे मी पहिल्यांदा आलो तर मला चांगला येत नव्हता सर ड्रॉईंग काढता मग मला माझ्या सरांनी शिकवला की असे काढाल पहिल्यांदा डिझाईन सांगला सर मग आता आपण कलरनी पेंटिंग बनवतो सर आणि हरवर्षी राहायला पाहिजे असं समर कॅम्प या समर कॅम्पचे अधिकारी श्री मान्य सर यांच्यामुळे आम्हाला हे शिकायला मिळालं थँक्यू थँक्यू माझं नाव युवराज कौल आमचा कॅम्प एक तारखेपासून सुरू झाला आणि या कॅम्पमध्ये आम्हाला खूप काही शिकायला मिळलं जसे ड्रमसेट वाजवणे कांगो आणि म्युझिकच्या बारेमध्ये आम्हाला काही माहिती नव्हतं आता स्वर कसे लागतात स्वर कसे लावायचे हे सगळं आम्हाला डोंगरे सर आणि गिरी मॅमने शिकवलं आमच्या पिओ सरांना कारण त्यांच्यामुळे इथे समर कॅम्प झाला आणि त्यांच्यामुळे आम्हाला खूप काही शिकायला मिळालं